श्री स्वामी समर्थ. shreegurudevdatta. Shripad बाबां की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 26वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती ब्राह्मणांशी, नका भ्रमुरे युक्तीशी, वेदांत न कळे ब्रह्मयासी, अनंत वेद आहे ती. वेदव्यासासरसे मुनी नारायण अवतरोनी, वेद व्यक्त करोनी व्यास नाम पावला. तेनेही पूर्ण नाही केले, साधारण सांगितले. शिष्य होते चौघे भले, प्रख्यात नामे अवधारा. शिष्यांची नामे देखा, सांगेन विस्तारे ऐका. प्रथम पहिला दुजा वंश वैशंपायनिका, तिसरा नामे जैमिनी, चौथा सुमंतु शिष्य. करीन म्हणे वेदाभ्यास, त्यांसी म्हणे वेदव्यास. अशक्य तुम्हा शिकता, एक एक वेद व्यक्त शिकता, पाहिजे दिवस कल्पांता. चारी वेद केवळ वाचिता, अनंत महिमा वेदांची. या वेदांचे आद्यंत सांगेन ऐका एकचित्त. पूर्वी भारद्वाज विख्यात ऋषी अभ्यास करीत होता. लवलेश आले त्यासी, पुनरपी करी तापस तपासी. ब्रह्मा प्रसन्न झाला परेसी, काय मागसी म्हणूनी. भारद्वाज म्हणे ब्रह्मयासी, स्वामी मज प्रसन्न होसी, वेद शिकेन आद्यंतेसी, ब्रह्मचर्य आश्रमेसी. ब्रह्मा म्हणे भारद्वाजासी, मिती नाही या वेदांशी, सर्व केवी शिको मनशी, आम्हासी वेद अगोचर. ऐसे म्हणून ऋषीशी ब्रह्मा दाखवी वेदांशी, दिसता ती तीन राशी गिरी रूपे होऊनी. ज्योतिर्मय कोटी सूर्य पाहता ऋषीस वाटे भय, वेद राशी गिरी तीन गिरीमय केवी शिकू म्हणूनी. भयभीत झाला ब्रह्मयाचे चरणी लागला, म्हणे स्वामी अशक्य केवळा, क्षमा करणे म्हणूनी. ऐसे वचन ऐकोनी ब्रह्मदेव संतोषोनी, देता झाला मुष्टी तिनी, अभ्यास करी म्हणूनी. तीन वेदांचे मंत्रजाळ वेगळे केले तत्काळ, ऐसे चारी वेद प्रबळ अभ्यास करी भारद्वाज. पूर्ण एकेका वेदास शिकता होईल अति प्रयास, सांगेन थोडे तुम्हास अभ्यास व्यक्त करावया. शिष्य म्हणती व्यासासी, एक एक वेद आम्हासी विस्तारावे आद्यंतेसी, जे शक्य आम्हा ते शिकू. ऐसे विनविती चौघे जन, मुनी धरिती व्यास चरण. कृपा करी गागुराना नारायणा व्यासराना. करुणावचन ऐकोनी व्यास सांगे संतोषोनी, पहिलं शिष्या ते बोलावूनी ऋग्वेद निरूपिती. व्यास सांगे पहिलासी ऋग्वेद ध्यान परेसी, वर्ण रूप आहे कैसी भेदाभेद सांगेन. ऋग्वेदाचा उपवेद असे प्रख्यात आयुर्वेद, अत्रिगोत्र असे शुद्ध ब्रह्मदैवत जाणावे. गायत्रीचे छंदाशी रक्तवर्ण परेसी, नेत्र पद्मपत्र सदृशी, विस्तार ग्रीवा कंबुकंठ. श्री गुरु म्हणती ब्राह्मणांशी, व्यासे सांगितले शिष्यांशी, अस्ति ऋग्वेदाशी द्वादश भेद विस्तार. यजुर्वेद विस्तार सांगे नायका अपार. वैशंपायन शिष्य थोर अभ्यास केला परेसा. व्यास म्हणे शिष्यांशी, ऐक एक चित्तेसी. ऐसे या यजुर्वेदासी उपवेद धनुर्वेद. भारद्वाज गोत्र जाना जाण अधिदैवत रुद्र म्हणा. निष्टुप छंद तुम्ही म्हणा. आता ध्यान सांगेन. कृशमध्य निर्धारी स्थूलग्रीवा कपोल जरी कांचन वर्ण मनोहरी नेत्र असती पिंगट शरीर ताम्र असित वर्ण पाचरंती दीर्घ जाण. यजुर्वेद ध्यान प्रमाण वैशंपायना पर्यसी. ऐशी यजुर्वेदासी भेद शायशी असती ऐका भरवसी. म्हणे व्यास शिष्या ते म्हणे ब्राह्मण संहिता मिळून पडते मिश्रिता तोची असे मूळ ख्याता. यजुर्वेद म्हणिजे तया यजादी कर्मक्रियेसी हेची मूळ पर्येसी अभ्यास करिगा विधीसी. म्हणे व्यास शिष्या ते तिसरा शिष्य जैमिनी. त्यासी सांगे व्यासमुनी सामवेद विस्तारोनी निरोपित अवधारा. उपवेद गंधर्व अत्र कश्यपाचे असे गोत्र. विष्णू असे दैवत जगती छंद म्हणावा. नित्यस्रग्वी असे जाण. शुचिवस्त्र प्रावरण मन शांत इंद्रिय दमन दंडधारी असे रूप. कांचन नयन श्वेतवर्ण सूर्यासारखे किरण षडरत्नी दीर्घ प्रमाण सामवेद रूपासे. याच्या भेदा नाही मिती अखिल सहस्र बोलती ऐसी कवना असे शक्ती समस्त शिकू म्हणावया. ऐका नारायणा वाचोनी समस्त भेद नेने कोणी. ऐक शिष्या जैमिनी 10 शाखा निश्चित. सुमंतो नामे शिष्याशी सांगत असे व्यास हर्षी. अथर्वण वेदासी निरोपिले पर्येसा. या अथर्वण वेदासी उपवेद असे पर्येसी. मंत्रशास्त्र निश्चयसी वैतान असे गोत्र. अधिदैवत इंद्र त्यासी अनुष्टुप छंदासी तीक्ष्ण चंड क्रूरेसी कृष्णवर्ण असे जाण. ऐसे रूप तयासी भेद नऊ पर्येसी. सुमंतु नाम शिष्यांशी सांगत असे श्री व्यास. ऐसे चौघा शिष्यांस सांगत असे वेदाभ्यास. प्रकाश केला क्षितीस भरतखंडी पर्येसा. या भरतखंडात पूर्वी होते पुण्य बहुत वर्णाश्रमी आचरत होते लोक पर्येसा. या कलियुगा भीतरी कर्म सांडले द्विजवरी लोपले वेद निर्धारी गौप्य झाले क्षितिशी. कर्मभ्रष्ट झाले द्विज म्लेच्छांपुढे बोलती वेद बीज सत्व गेले याची काज मंदमती झाले जाना. पूर्वी होते महत्व ब्राह्मणांसी दैवत्य वेद बळे नित्यत्व भूसुर म्हणती याची काज. पूर्वे राजा याची कारणे पूर्वी पूजा करणे विप्रचरण सर्वस्व देती दक्षिणा ते अंगीकार न करती. वेदबळे विप्रांसी त्रैमूर्ती वश होते त्यांसी इंद्रादी सुरवरांशी भय होते विप्रांचे. कामधेनू कल्पतरू विप्रवाक्य होते थोरू पर्वत करती तृणाकारू.
तृणपर्वत वेदसत्वे. ऐसे महत्व ब्राह्मणांशी पूर्वी होते परियसी. वेदमार्ग त्यजोन सुरशी अन्य मार्गे रहटती. तेने सत्व भंगले हीन याती ते सेवा करू लागले. अध्यापन करती बोले मोले वेद विक्रिय परियसा. हीन याती पुढे देख वेद म्हणती मूर्ख लोक. त्यांचे पाहू नये मुख ब्रह्मराक्षस होताती. चतुर्वेदी म्हणविसी लोकांसवे चर्चा करिसी. काय जाणसी वेदांसी अखिल भेद आहे ती जाना. आपुली आपण स्तुती करीसी जयपत्रे दाखविसी. त्रिविक्रमती पासी पत्र मागसी लिहुनी. आमुचे बोल ऐकोनी जावे तुआ परतोनी. वाया गर्भे भ्रमोनी प्राण आपुला देऊ नका. ऐसे श्री गुरु ब्राह्मणांसी सांगती बुद्धी हितासी. न ऐकती विप्रतामसी म्हणती चर्चा करू. चर्चा करू न जरी येथे हासी दिसेल आमुते. सांगती लोकराजयते महत्व आमुचे उरेल केवी. सिद्ध म्हणे नामांकिता ऐसे विप्र मनोन्मता नेनती आपले हिता त्यांसी मृत्यू जवळ आला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे वेदशास्त्र कथनम वेदविस्तार कथनम नाम षड्विंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 58.